बुलढाण्यातील शेगाव तालुक्यामध्ये काही गावांमध्ये केस गळतीच्या व्हायरसने धुमाकूळ घातलेला आहे. या व्हायरसमुळे तीन दिवसातच टक्कल पडत असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. शेगावमधील काही गावांमध्ये ही गंभीर समस्या जाणवत आहे. राज्य सरकारने मात्र अद्याप याकडे लक्ष दिलेले नाही. यामुळे नागरिकांकडून संताप व्यक्त केला जात आहे. बुलढाणा जिल्ह्यातील तालुक्यातील काही गावांमध्ये नागरिकांना केस गळतीची समस्या जाणवत असून चक्क टक्कल पडत असल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. तालुक्यातील बोंडगाव, कालवड, हिंगणा या गावात अज्ञात व्हायरसने थैमान घातले असून कुटुंबाची कुटुंब या व्हायरसचा बळी ठरत आहेत. अगोदर डोके खाजवणे, नंतर सरळ केस हाती येणे आणि तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून या तिन्ही गावातील शेकडो नागरिकांचे टक्कल पडले आहे. विशेष म्हणजे यामध्ये महिलांची संख्याही लक्षणीय आहे. परंतु एवढा भयंकर प्रकार होऊनही आरोग्य विभाग अनभिज्ञ आहे. तालुका आरोग्य प्रशासनाने सर्वेक्षण करून पाण्याचे नमुने घेतले आहे. तालुका आरोग्य विभागाकडून जिल्हा साथरोग अधिकाऱ्यांनाही या प्रकाराबाबत कळवण्यात आलेले आहे. अचानक पसरलेल्या व्हायरसमुळे आम्हीही आश्चर्यचकित झालो आहोत. नेमका हा कोणता प्रकार आहे याचा आम्ही शोध घेत असल्याचे तालुका आरोग्य अधिकारी यांनी सांगितले. भोंडगाव प्राथमिक आरोग्य केंद्रातील कालवड येथील तेरा तर कठोरा येथील सात रुग्णांचे केस गळती झाल्याची माहिती आरोग्य विभागाने दिली आहे. तालुक्यात जवळपास पन्नास लोकांचे केस या माध्यमातून गेल्याची माहिती प्राप्त झाली आहे.